Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. विश्व ट्वेंटी फोर न्यूजने प्रकाशित केलेल्या कासार शिरशी कोराळी भागातील रस्त्यासंदर्भातील न्यूजची घेतली गेली दखल. प्रतिनिधी सचिन बिराजदार. विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलने औसा मतदारसंघातील कोराळी व कासार शिरशी हा रस्ता दुरुस्ती संदर्भात न्यूज प्रकाशित केल्यानंतर त्याची दखल घेत राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज्य, वैद्यकीय शिक्षण, क्रीडा, युवक कल्याण मंत्री तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीशजी महाजन लातूर जिल्हा दौऱ्यावर आले असता आमता आमदार अभिमन्यूजी पवार साहेब, लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांना कोराळी व कासार शिरशी रस्ता संदर्भात बोलताना माजी मंत्री निलंगा तालुक्याचे आमदार सं संभाजीराव पाटील निलंगेकर व रमेश आप्पा कराड व खासदार सुधाकरजी शृंगारे, कोराळी गावचे सरपंच विक्रमजी कारभारी उपस्थित होते. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
त्या रस्त्याला पुनर्जीवित करण्याची आवश्यकता आहे. कासार शिरशी कोराळी रस्ता हा अतिशय वादग्रस्त रस्ता आहे. कर्नाटकाने आपल्या राज्यात जोडणारा रस्ता आहे. गेल्या अनेक वर्षापासून तिथं काम झालं नाही. परिस्थिती पाहता पंकजाताईंनी मला साडेनऊ कोटी रुपये दिले होते, पण तोही रस्ता उद्धव सरकारने कॅन्सल केला. त्या रस्त्याचं पुनर्जीवन करण्याचे मी विनंती तुम्हाला या निमित्तानं करतो. जास्त वेळ घेणार नाही. पण आपण आताच्या उद्याच्या काळामध्ये सुद्धा संबंधित जिल्ह्याला आता, कारण शेवटी आपण तू तुझं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.